नमस्ते मुलांनो, कसे आहात तुम्ही? अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे, कारण आपल्याला परीक्षेमध्ये भरपूर मार्क पाडायचे आहेत, त्यामुळे आपल्याला अभ्यास हा केलाच पाहिजे. तर आता आपण उदाहरणसंग्रह तेहतीस मधला तिसरा प्रश्न सोडवणार आहोत. तर आता बघूया, वाचूया आपण प्रश्न. तीन मीटर लांबीची एक रिबन आहे, तिचे असे तुकडे करता येतील का की प्रत्येक तुकडा पन्नास सेंटीमीटर लांबीचा असेल? आणि असेल तर कारण आपल्याला त्यांनी लिहायला सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला त्यांनी काय विचारलेलं आहे की पन्नास सेंटीमीटर लांबीचा एक तुकडा असे आपल्याला तीन मीटर लांबीचे असे तुकडे करता येतील का? तर सर्वप्रथम आपण काय करूया, आता आपल्याला या ठिकाणी काय दिले, तीन मीटर लांबीची रिबन दिली. आता इथं दिलेलं आहे बघा तीन मीटर आणि इथं काय दिलेलं आहे आपल्याला पन्नास सेंटीमीटर. तर आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, तीन मीटर जे आहे या मीटरचे आपल्याला सेंटीमीटर करावे लागतील. काय करावं लागतील, सेंटीमीटर. तर आपल्याला माहित आहे की एक मीटर एक मीटर म्हणजे किती असतं, शंभर सेंटीमीटर. किती असतं, शंभर सेंटीमीटर. एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर. मग तीन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर झाले, तीन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर झाले, तीन गुणिले शंभर म्हणजे तीनशे सेंटीमीटर झाले. किती झाले, तीनशे सेंटीमीटर. तीन मीटरची रिबन आहे आणि तीन मीटर म्हणजे किती झाले, तीनशे सेंटीमीटर. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे त्यांनी, पन्नास सेंटीमीटरचा एक तुकडा करायचा आपल्याला. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, तीनशे सेंटीमीटरचे आपल्याला पन्नास पन्नासचे असे समान भाग करावे लागतील. मग समान भाग करण्यासाठी आपल्याला काय बघावं लागेल, तर तीनशेला पन्नासनं पूर्ण भाग जातोय का हे आपल्याला बघावं लागेल. तर आपण बघूया तीनशेला पन्नासनं पूर्ण भाग जातोय का, तर तीनशे भागिले पन्नास, तीनशे भागिले पन्नास. आता बघा हे एक शून्य गेलं, हे एक शून्य गेलं, हम्म, वरचं एक शून्य गेलं, खालचं एक शून्य गेलं. आता तीस राहिलं काय? तीस भागिले पाच. आता तीसला पाच न भाग जातोय का? म्हणजे पाचच्या पाड्यामध्ये तीस आहे का बघूया आपण. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिके पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस आणि पाच सक तीस. पाच सक तीस म्हणजे भाग कितीचा लागला इथे? सहाचा भाग लागला. कितीचा भाग लागला? सहाचा भाग लागला. पाच गेले, पाच, पाच एके पाच आणि पाच सक तीस म्हणजे सहा. म्हणजे तीनशेला जर आपण पन्नास न भागलं तर आपलं उत्तर किती येतंय? सहा येतंय. म्हणजे पन्नास पन्नास सेंटीमीटरचे असे सहा तुकडे होतील. किती तुकडे होतील? सहा. आणि कारण का? याचं कारण असं की तीनशेला म्हणजे तीनशे या संख्येला पन्नासने पूर्ण भाग जातो, म्हणून त्या रिबनचे तीन मीटर लांबीची जी रिबन आहे तिचे सहा पन्नास पन्नास मीटरचे सहाशे तुकडे होतील. तर आता हेच तुम्हाला मी आकृतीद्वारे समजून सांगतो, थोडं लक्ष द्यायचं इकडे. हा बघा, समजा आता ही रिबन आहे, ही काय आहे? तीनशे सेंटीमीटर लांबीची काय आहे? रिबन आहे. तीनशे सेंटीमीटर लांब आहे. तर याचे आपण पहिल्यांदा काय करूया? तीन भाग करूया. किती भाग झाले? एक, दोन आणि तीन. आता तीनशे सेंटीमीटरचे तीन भाग झाले म्हणजे ते कितीचे झाले असणार? शंभर, शंभर आणि शंभरचे. शंभर शंभरचे किती भाग झाले? तीन भाग झाले. आता आपण प्रत्येकाचे परत दोन दोन भाग करूया. शंभरचे दोन भाग करूया, म्हणजे हे किती झाले? हे पन्नास आणि हे पन्नास. परत या शंभरचे अजून दोन भाग करूया, हे पन्नास आणि हे पन्नास, आणि या शंभरचे दोन भाग करूया, हे पन्नास आणि हे पन्नास. म्हणजे एकूण लांबी किती आहे ही? तीनशे सेंटीमीटर. एकूण लांबी किती आहे? तीनशे सेंटीमीटर. आणि आपण भाग किती केले? पन्नास पन्नासचे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे पन्नास पन्नास सेंटीमीटर असे सहा समान भाग झाले. कारण का? तर तीनशेला पन्नासने पूर्ण भाग जातो म्हणून. तर अशा प्रकारे आपण हे उदाहरण क्रमांक तीन या ठिकाणी सोडवलेलं आहे.